नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवरती. आणि आत्ता वाजले दुपारचे तीन आणि आत्ताच आपण उठलेलो आहे. सकाळी आपण आलेलो ठाण्यावरून, कामं वगैरे केली सगळी आणि झोपलेलो जरा. आता उठलोय, जेवलो वगैरे आणि आता आपण स्टार्ट करणार आहे गणपती decoration. उद्या आपल्या बाप्पाचं आगमन आहे, तर आता स्टार्ट करतोय, कारण की मुंबईवरून आपण सगळं सामान तर आणलेलं आहे, तर आता सगळं असेंब्ली करायची ती ती पण पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे की कसं आपण decoration बनवणार आहे ते पण. चला मग आतमध्ये जाऊया आणि आपण मकराला स्टार्ट करूया. एकदा बोला गणपती बाप्पा मोरया. सगळं सामान बाहेर काढून आपलं झालेलं आहे आणि इकडे आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती बसणार आहे, तर इकडेच आपण decoration बनवणार आहे पूर्ण. आणि टेबल वगैरे सगळं लावून जर झालेलं आहे, इकडे सगळे पाईप्स वगैरे आपण ठाण्यावरून कटिंग करून पेंट मारून वगैरे आणलेलं आणि हे सगळं बनवलेलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ, पूर्ण decoration ची मी टाइमलॅप्स व्हिडिओ काढणार आहे, मग ती तुम्हाला समजेलच की कसं आपलं decoration आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. चला मग तुम्ही टाइमलॅप्स एन्जॉय करा. बघा एवढं तर झालेलं आहे. आणि हे बघा, हे सगळे पाईप सगळे आपण जॉईन करून घेतले आणि हे पडदे टाकलेत. हे वरची नेट वगैरे सगळी लावून घेतलेली आहे आपण. तर हा पट्टा लावायचा बाकी आहे. ते सगळं सामान तर आपण तसं तसं आणलेलं तर आहे. तर टाइमलेस व्हिडिओ येत नाही आहे, म्हणजे बनत नाही, नीट बनत नाही, त्यामुळे मी तुम्हाला अशी दाखवायचा प्रयत्न करतोय. मागे पण आपण प्लेन पडदा टाकलेला आहे, तो पण आता नीट करायचा बाकी आहे. साईडला सगळे छोटे छोटेसे आपण म्हणून पडदे घेतलेत. तुम्हाला फायनल लुक तुम्हाला दिसेलच. ह्यामध्ये लाईटिंग्स वगैरे पण भरपूर काय काय आणलेत मी, झुंबर लाईटिंग्स वगैरे पण आणलेत. तर फटाफट decoration करूया, कारण की टाईम तर लागणार आहे. आणि ह्यावेळी चॉईस माझी होती थोडीफार की व्हाईट आणि ग्रीनचं थीम आहे, तर फटफट करू आणि तुम्हाला थोडं थोडं पॅच दाखवत जाईन मी. थोडंसं लाईटिंगचं पण काम झालं आहे, तर आपण खालून एल डी वगैरे मारून घेतलेली आहे पप्पांनी आणि मी. आता मध्ये एक झुंबर वगैरे बाकी आहे, एक फोकस टाकणार समोरून. हे सगळे पडदे बांधायचे बाकी आहेत. सगळं सामान तर रेडी आहे, तर हळूहळू करतोय. पाच मिनटं ब्रेक घेतलेला आहे आणि पहिली गोष्ट आपण विचार केला की पहिल्या टाइमलॅप्समध्ये सगळी व्हिडिओ दाखवेल, पण नाही होते, काय माहिती काय नाही होते. काय सेटिंग्स थोडीसं चेंज व्हायला असतील. तर थोडं थोडं कॅप्चर टाइमलॅप्सचे पण घेतोय आणि नॉर्मल पण घेतोय. थोडं थोडंफार पार्ट्स झाल्यानंतर तुम्हाला दाखवायचा पण प्रयत्न करतोय मी की एवढं एवढं झालं आहे. पूर्ण decoration झालं की तुम्हाला नक्कीच पूर्ण एकदा व्हिडिओ घेऊन प्रॉपरली काढून दाखवेनच मी. चल जरा भेटूया आता थोड्या वेळात, परत decoration चालू झालं की. तोपर्यंत थोडंसं पाणी वगैरे पितो, आराम वगैरे करतो जरा पाच दहा मिनटं आणि मग भेटू परत. चला बोला गणपती बाप्पा मोरया. आपला ब्रेक टाईम संपला आता, कारण की दहा मिनटं आपण ब्रेक घेतलेला. आता हे सगळे बुके लावायचे बाकी आहेत. हे बुके आहेत ते एक दोन तीन चार कॉर्नरला बुके लागणार आहेत. मग त्याच्यानंतर हे आतमध्ये हे सगळं सोडायचं आहे. वरती आपल्या गणपती बाप्पांचं खाली वरती झुंबर लागणार आहेत. लटकन वगैरे अजून बाकी आहेत. वरती एल ई डी तर लावलीच आहे, बॅक साईडला पण झुंबर वगैरे लावलेत. मागे पण थोडीशी एल ई डी लावायची आहे. तर ह्या बाहेर हे लावताना मी टाइमलॅप्सला ठेवतोय फोन, तर ते पण तुम्ही बघा. चला मग आता पुढे कामाला चालू करूया आपण. Let's see, तुम्ही बघू शकता आत्तापर्यंत एवढं काम झालं आहे. अजून थोडेफार लायटिंग्स बाकी आहेत आणि छोटं मोठं थोडं थोडं मोठं काम बाकी आहे आपलं. ते झालं की decoration आपलं कंप्लीट झालं आहे. कसं वाटतं नक्कीच कमेंट करा. आता सेटअप लावला ना तुम्हाला पण नक्की परत एकदा दाखवेन मी. थोडंफार झुंबर वगैरे लावायचं बाकी आहे अजून फक्त. आणि बघूया, मागे एल ई डी लावायचा प्लॅन चालू आहे माझा, की ती वायरिंग वाली लाईट असते ती लावायचा प्लॅन चालू आहे. तर कसं वाटतंय नक्कीच सांगा तुम्ही कमेंट करून. सगळं आपण स्पंज विकत घेऊन सगळे फुलं लावलेली आहेत, एकही पट्टा वगैरे कोणताही विकत आणलेला नाही आहे. कपडा शिवून वगैरे घेतलेला आहे. पाईप हा फायबर पाईप आहे, जो पाईप पाण्याला यूज होतो तो पाईप कापून आपण त्याला का स्प्रे कलर मारलेला आहे. हे सगळे ठाण्याला केलेलं आहे आपण आणि ठाण्यावरून आपण डायरेक्ट इथे गावी बसनी आणलेला आहे. नक्कीच कमेंट करा कशी वाटते decoration गणपती बाप्पांचं आपल्या. चला उरलेलं काम पहिला स्टार्ट करूया परत एकदा. फायनली decoration आपलं पूर्ण रेडी आहे. फक्त आता बाप्पांची वाट, म्हणजे उद्याची आपण वाट बघतोय. उद्या आपले बाप्पा इकडेच बसतील. decoration कसं झालं तर नक्कीच सांगा. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेलच ना, कारण की मी पूर्ण व्हिडिओ बघायचं दाखवण्याचा प्रयत्न तर केलेला आहे. मी पूर्ण व्ह्यू देतो वरतून वगैरे सगळं. हे सगळं एल ई डी लावलेली आहे आणि हा झुंबर.
सगळं आपण स्वतः केलेलं आहे इथे. कसं वाटतं नक्कीच कमेंट करा. थोडंफार घराच्या बाहेर पण केलेलं, मग घराच्या बाहेरचं पण दाखवतो. हे आपल्या घराच्या बाहेर थोडेसे कोंडांच्या माळा वगैरे लावलेले आहेत. अजून तयारी चालूच आहे आपली थोडी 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 करून. ह्या संध्याकाळचा व्ह्यू, संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आत्ता decoration आपलं कंप्लीट झालेलं आहे. मस्तपैकी आता फ्रेश होतो आणि वरती ते आमचं मेन घर आहे तिकडे पण जायचं आहे, कारण की तिकडे गौरी गणपती बसतात, तिकडे फार थोडंफार decoration करायचं आहे. तिकडे नवीन घराचं काम चालू आहे आपलं, तर थोडंफार झालं तर असेलच की यावेळी गणपती बसणार आहे. तर पुढे आपण तर तिकडे पण काम आता जायचं आहे आपल्या decoration बनवायला. तर पहिला फ्रेश होऊया, मग जाऊया आपण वरच्या घरामध्ये. आणि decoration कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर गणपती बाप्पा प्रत्येकाने कमेंटवरती टाका आणि बोला गणपती बाप्पा मोरया. पाऊस चालू झाला आहे, तर आपण निघालोय वरती घरी, वरच्या घरी जायला. निघाले निघाला पाऊस चालू आहे. फ्रेश पण झालो नाही कारण की सहा वाजलेत, लवकर घरी यायचं म्हणून फ्रेश पण झालो. बोलो की नंतरच एकत्र एकत्रच सगळं फ्रेश होईल. क्लायमेट काय झालंय भाई, एक नंबर. ती झाडं बिडं कसली झालीत बघा ना, डेंजर. आणि रोडला झाडं बघा ना, आपल्या हाईटची एवढी झाडं झालीत यार, माझ्या हाईट एवढी झाडं झालीत रोडलाच. आणि त्यानंतर शेती आहे आणि आपल्या बॅक साईडला हे सह्याद्री सगळं आहे. आणि हे आपलं हनुमानाचं मंदिर. किती मोठी मोठी झाडं झाली ती. आपली गावाकडची नदी आहे ही, तो मागच्या वेळेस पण तुम्हाला दाखवला असेल मी. आणि वरती बघा ना सह्याद्री आणि प्रसिद्ध गडाची धुकं वगैरे कशीच बघा ना, फुल डेंजर वातावरण झाले. आणि ह्या साईडला पण नदी, बारीक बारीक पाऊस पडतोय आणि थंड वातावरण झालेलं आहे. येऊ पण दोन तीन दिवसानंतर पोहायला वगैरे येणारच आहे, तेव्हा पण आपण व्हिडिओ काढणारच आहे. चला आता जाऊया वरच्या घरामध्ये, कारण की हळूहळू चाललोय आपण. पहिली गोष्ट थोडं लांबच आहे आपल्या घरापासून. चला नमस्कार मित्रांनो, आजचे दहा वाजलेत आणि जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. जेवताना व्हिडिओ वगैरे काढलेला असतं, कारण की पटपट जेवण झालं, कारण की व्हिडिओ एडिट करायची होती तर ती पण करून ठेवली आत्ताच. आणि तुम्हाला सांगितलं मी मगाशी की वरती गेलेलो की decoration करायला, तर ती व्हिडिओ जास्त काढायला नाही भेटली, कारण की तिकडे घराचं काम चालू होतं ऑलरेडी पासून आपल्या. तर थोडीफार व्हिडिओ काढली आहे आणि गणपती बुक बुक आत्ताच केला आहे, तर ती पण थोडी व्हिडिओ काढलेली आहे. उद्या तुम्हाला दिसेलच ती गोष्ट. आणि फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही बोलाल की ह्या घरात तुझं decoration एवढं चांगलं आहे आणि तिकडे त्या घरात अजून काम चालू आहे. पूर्ण झाल्यानंतर तिकडे पण अजून चांगलं decoration करायचा प्रयत्न पुढच्या वर्षी नक्कीच करेन मी. तुम्हाला हा decoration कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करायला विसरू नका. भेटूया आपण नवीन व्हिडिओ अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बोला गणपती बाप्पा मोरया.